नमस्कार, Lokmat डॉट कॉममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे ती मनोज जरांगे यांच्या मोर्चाची, कारण ते थेट मुंबईकडे निघालेले आहेत. सध्या ते पुण्यामध्ये आहेत. त्यांच्या मोर्चाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. या पार्श्वभूमीवर सरकार वारंवार जरांगेंची मागणी फेटाळताना ज्या क्युरेटिव्ह पिटिशनचा उल्लेख करत होती मराठा आरक्षणावरच्या, त्या क्युरेटिव्ह पिटिशनवरती अखेर सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडलेली आहे. या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे आणि जे सुनावणीमध्ये झालेलं आहे त्याचा नेमका अर्थ काय आहे तो आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. आपण थेट जाऊया ashish jadhao यांच्याकडे. सुप्रीम कोर्टात जी क्युरेटिव्ह पिटिशनवर याचिकेवरची सुनावणी अखेर झालेली आहे, सरकार ज्याची मनोज जरांगेंपेक्षा देखील जास्त प्रतीक्षा करत होतं ती सुनावणी अखेर झालेली आहे, त्याची काय माहिती मिळते आणि त्याचा अर्थ काय आहे?
सचिन, एकीकडं manoj jarange patil आता पुण्यातनं मुंबईकडे निघतायत, पोलीस त्यांच्याशी हुज्जत घालतायत की मार्ग बदलावा. ते म्हणतायत की ठरलेल्या मार्गानेच आम्ही पुढे जातोय. आणि पुण्यातनं जेव्हा मुंबईकडं मनोज जरांगे यांच्यासह मराठा समाजाचे आंदोलक हे मुंबईकडे कूच करतायत, त्याच वेळेस सुप्रीम कोर्टात आज राज्य सरकारनं जे क्युरेटिव्ह पिटिशन मराठा आरक्षण जे एस सी बी सीचं बारा तेरा टक्के आरक्षण पाच मे दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टानं रद्द केलं होतं, त्यावरती जे क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करून घेतलं होतं सुप्रीम कोर्टानं, त्यावरती आज सुनावणी झाली आहे. ती सुनावणी ही इन चेंबर इन कॅमेरा अशा पद्धतीची सुनावणी होती. म्हणजे जे वादी प्रतिवादी आहेत, ज्यामध्ये राज्य सरकार म्हणजेच महाराष्ट्र सरकार, त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारसोबत विनोद पाटील याचिका करते हे, आणि जी आव्हान याचिका ज्यांनी दाखल केली त्या ॲडव्होकेट जयश्री पाटील, ज्या ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी आहेत, ते प्रतिवादी. तर वादी प्रतिवादींना घेऊन ही जी इन चेंबर इन कॅमेरा बंद क्लोज डोअरमधली सुनावणी झाली आहे, ती सुनावणी पार पडलेली आहे. जी माहिती मिळते आहे त्यानुसार राज्य सरकारनं पाच मे दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टानं जे मराठा आरक्षण एस सी बी सीचं बारा तेरा टक्के रद्द केलं होतं, त्या संदर्भात आधी रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं होतं, ते सुप्रीम कोर्टानं फेटाळलं होतं. आणि आत्ता राज्य सरकारनं अलीकडंच रिव्ह्यू पिटिशन जे दाखल केलं होतं त्यावरती आज महत्त्वाची सुनावणी झालेली आहे. जसं सुप्रीम कोर्टानं जाहीर केलं होतं की या क्युरेटिव्ह पिटिशनवरती राज्य सरकारच्या आम्ही सुनावणी घेऊ, तर तशी सुनावणी आज पार पडलेली आहे. क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे मराठीमध्ये उपचार याचिका आपण असं म्हणतो, की ज्यामध्ये केवळ उपचारात्मक बाबी ही तपासली जाते की खरंच जुना खटला ज्यावरती सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे तो बदलवायचा असेल तर पुन्हा सुरू करायचा का की नाही, तिथेच क्युरेटिव्ह पिटिशन ही फेटाळायची आणि तिथे मग दोन्ही बाजूकडच्या वकिलांचं आणि दोन्ही बाजूंचं म्हणणं हे सुप्रीम कोर्ट क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये in camera, in chamber, close डोअर्समध्ये ऐकून घेतं, तशी ती सुनावणी ही पार पडलेली आहे. जी माहिती मिळते आहे त्यामध्ये राज्य सरकारला असं वाटतंय की जेव्हा पाच मे दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षण जे राज्य सरकारने दिलं होतं बारा तेरा टक्के एस सी बी सीचं ते रद्द केलं होतं आणि ते रद्द करत असताना सांगितलं होतं की न्यायमूर्ती मारुतराव गायकवाड आयोगाचा जो अहवाल आहे तो परिपूर्ण नाही आहे. त्या अहवालावरून राज्य सरकार जी बाजू मांडतंय की मराठा समाज हा शैक्षणिकदृष्ट्या आणि मागासलेल्या दृष्ट्या मागास आहे, म्हणजे सामाजिक मागासलेल्या दृष्ट्या मागास आहे, तर ते त्या अहवालातून सिद्ध होत नाही. अहवाल हा अमान्य केला होता सुप्रीम कोर्टाने गायकवाड आयोगाचा. आता तेव्हा जी परिस्थिती होती, सुप्रीम कोर्टानं पाच मे दोन हजार एकवीसला निर्णय दिला होता, तेव्हा राज्य सरकारला एखाद्या अपवादात्मक स्थितीमध्ये एखाद्या समाजाला मागास झाला म्हणून आरक्षण देण्याचा अधिकार आहे का? तर जेव्हा पाच मे दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला तेव्हा तो अधिकार राज्य सरकारला नव्हता, कारण तेव्हा राज्य सरकारचे ते अधिकार हे घटना दुरुस्तीनं केंद्र सरकारकडे वर्ग झाले होते आणि केंद्र सरकारकडनं कुठलीच बाजू तेव्हा ही सुप्रीम कोर्टामध्ये मांडली गेली नव्हती. आणि मग जेव्हा राज्य सरकारला अधिकार नाही, कारण जेव्हा दोन हजार अठरामध्ये राज्य सरकारने कायदा करून हे आरक्षण दिलं होतं तीस नोव्हेंबरला एस सी बी सीचं सोळा टक्के आरक्षण, आणि मग ते मुंबई हायकोर्टानं वैध ठरवलं, पण जी सोळा टक्क्यांची टक्केवारी आहे ती कमी करून शिक्षणात बारा टक्के आणि नोकरीत तेरा टक्के हे मात्र ग्राह्य धरलं होतं. तर महाराष्ट्र सरकारने जो एस सी बी सी आरक्षणाचा कायदा तत्कालीन फडणवीस सरकारने लागू केला होता तेव्हा ती तारीख होती तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा. पण त्याच्या आधीच अकरा ऑगस्ट दोन हजार अठराला संसदेमध्ये एकशे दोनावी घटना दुरुस्ती झाली होती. त्यामध्ये राज्यांचे जे अधिकार आहे, राज्य सरकारांचे जे अधिकार आहे की अपवादात्मक स्थितीमध्ये एखाद्या समाजाला आरक्षण देण्याचा तो अधिकार राज्य सरकारकडनं काढून घेतला होता एकशे दोनावीनं आणि तो केंद्र सरकारकडे वर्ग झाला होता. केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या अहवालानंतर केंद्र सरकार तसा निर्णय घेऊ शकतो अशी ती घटना दुरुस्ती होती. आणि त्याच वेळेस पुढे मग जेव्हा हा कायदा घटना दुरुस्ती झाली त्याच्या तीन महिन्यांनी महाराष्ट्र सरकारने कायदा केला, आरक्षण लागू केलं. पण जेव्हा सुप्रीम कोर्टात हे प्रकरण आलं, ॲडव्होकेट जयश्री पाटील ज्या ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी आहेत, त्यांनी आव्हान केलं दिलं आणि आव्हान याचिका घेऊन त्या सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या. सुप्रीम कोर्टात जेव्हा सुनावणी झाली आणि अंतिम निकाल आला तोवर पाच मे दोन हजार एकवीस उजाडलं होतं. आणि पाच मे दोन हजार एकवीसला परिस्थिती काय होती, राज्य सरकारला एखाद्या समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार नव्हता आणि सुप्रीम कोर्टानं ही सुद्धा बाब तेव्हा लक्षात घेतली आणि तेव्हा मराठा आरक्षण जे एस सी बी सीचं बारा तेरा टक्के हे राज्य सरकारनं दिलं होतं मराठा समाजाला, ते रद्द केलं होतं पाच मे दोन हजार एकवीसला. पण योगायोग मग पुढे पुन्हा तीन साडेतीन महिन्यांनी केंद्र सरकारनं एकशे पाचावी किंवा एकशे सत्तावीसावी म्हणतात ती घटना दुरुस्ती केली आणि त्यामध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीसला पुन्हा राज्य सरकारांना अधिकार बहाल झाले की अपवादात्मक स्थितीमध्ये एखादा समाज मागासलेला आहे आणि तसा अहवाल जर का राज्य मागासवर्ग आयोगाकडनं तुमच्याकडे आला तर तुम्ही आरक्षण देऊ शकता within the ambit of state, म्हणजे राज्याच्या शिक्षण सेवेत, राज्याच्या नोकर भरतीमध्ये, जसं राज्यघटनेच्या कलम पंधरा चार सोळा चार अन्वये एस सी बी सी बारा तेरा टक्के आरक्षण राज्य सरकारने दिलं होतं, जे हायकोर्टानं त्याची सोळा टक्क्यांची मर्यादा टक्केवारी कमी करून बारा तेरा टक्के करून ग्राह्य धरलं होतं, तर तसा अधिकार हा पुन्हा प्राप्त झाला. कधी? नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीसला जेव्हा घटना दुरुस्ती झाली एकशे पाचावी किंवा एकशे सत्तावीसावी, काहींना एकशे पाचावी आणावं असं वाटतं, काहींना एकशे सत्तावीस आहे असं वाटतंय, पण त्यामध्ये घोळ असा आहे की ती एकशे पाचावी की एकशे सत्तावीसावी, पण ती घटना दुरुस्ती झाली एकशे पाचावी म्हणूया. तर ती जी एकशे पाचावी घटना दुरुस्ती झाली त्या अन्वये पुन्हा राज्य सरकारांना एखाद्या समाजाला आरक्षण देण्याचे अधिकार आले, म्हणून ही क्युरेटिव्ह पिटिशन दाखल झाली आहे. आणि आता यावरती सुप्रीम कोर्ट काय फेरविचार करतं करतं तर काय करतं, क्युरेटिव्ह पिटिशन फेटाळतं का? नाही फेटाळली तर संबंधितांना पुन्हा नोटिसा देऊन सांगतं का की आपण पुन्हा खुली सुनावणी सुरू करू, ओपन हिअरिंग सुरू करू? या संदर्भात काही निर्णय होतोय का? कारण निर्णय जो आहे सुप्रीम कोर्टाचा या क्युरेटिव्ह पिटिशनवरती तो आजच येईल असं दिसत नाहीये. काहींचं म्हणणं आहे ते उद्या येईल, काहींचं म्हणणं आहे ते वेबसाईटवरच सुप्रीम कोर्ट जारी करणार आहे, तर सुप्रीम कोर्ट पुढच्या काही दिवसांमध्ये वेबसाईटवर हा निकाल देईल. पण जी आशा व्यक्त होते आहे याचिकाकर्त्यांकडनं ती अशी आहे की त्यांना असं वाटतं की आता राज्य सरकारांना एकशे पाचावा घटना दुरुस्तीनं पुन्हा आरक्षण देण्याचे एखाद्या समाजाला अधिकार प्राप्त झाले, हा तो एक विचार सुप्रीम कोर्ट करेल. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना जे दहा टक्के सवर्णांना आरक्षण दिलं गेलं केंद्र सरकारकडनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तोंडावरती, की ब्राह्मणांसकट महाराष्ट्रात मराठ्यांना सुद्धा किंवा ज्यांना आरक्षण मिळत नाही अशा सर्वच खुल्या वर्गातल्या लोकांना, पण त्यातले जे आठ लाखाची वार्षिक उत्पन्न असणारी क्रिमी लेअरची मर्यादा जी आहे आणि त्यामध्ये जे बसत असणारे सवर्णांपैकी आर्थिकदृष्ट्या कमकुवत किंवा दुर्बल घटक जे आहेत त्यांना दहा टक्के आरक्षण नोकरी आणि शिक्षणामध्ये, तर तो कायदा लागू झाला. आणि तो कायदा लागू झाल्यानंतर जेव्हा सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं ई डब्ल्यू एस दहा टक्क्यांचं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना सवर्णांना दहा टक्के आरक्षणाचं, तेव्हा सुप्रीम कोर्टानं सुद्धा घटना दुरुस्ती करून संसदेमध्ये हा कायदा झालेला आहे, दोन तृतीयांश घटना दुरुस्तीनं किंवा बहुमतानं हा कायदा झालेला आहे, म्हणून त्यावरती शिक्कामोर्तब केलं. आणि आत्ता राज्य सरकारच्या वतीनं जे वकील किंवा विनोद पाटलांच्या वकिलांनी हीच बाजू मांडलेली आहे की ई डब्ल्यू एस दहा टक्के म्हणजे आर्थिकदृष्ट्या सवर्णांना दहा टक्के आरक्षण राष्ट्रीय स्तरावरती केंद्र सरकारने लागू केलं आणि सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्यावरती शिक्कामोर्तब केलं. त्या अर्थानं इंदिरा सहानी खटल्यानुसार जी पन्नास टक्क्यांची आरक्षणाची मर्यादा आहे ती ऑलरेडी ओलांडली गेलेली आहे आणि मग ती मर्यादा जर का ओलांडली गेली असेल तर त्या निकषावरती महाराष्ट्राच्या आरक्षणामध्ये महाराष्ट्र सरकार जे देऊ घेतलेलं आहे किंवा दिलेलं आहे एस बी सी बारा तेरा टक्के ते ग्राह्य धरावं, असा युक्तिवाद हा राज्य सरकारच्या वतीनं आज in chamber in camera close डोअरमध्ये जी सुनावणी झाली क्युरेटिव्ह पिटिशनवरती त्यावरती करण्यात आलेला आहे. आणखीन एक मुद्दा राज्य सरकारच्या वतीनं हा पुढं नेला चाललाय तो म्हणजे हा शेवटचा पर्याय आहे राज्य सरकारचा की मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे, काळाच्या ओघात तो मागासलेला झालेला आहे. म्हणजे आधी तो आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालाय, दुर्बल झाला, म्हणून मग तो शैक्षणिकदृष्ट्या जास्त दुर्बल झाला आणि आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या दोन्हीकडनं तो दुर्बल झाल्यामुळं साहजिकच काळाच्या ओघामध्ये तो सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागासलेला झालेला आहे आणि त्याची काही निकष ही नव्यानं ठरवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून राज्य सरकारनं कालपासून तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान मराठा समाजाचं पुन्हा सर्वेक्षण सुरू केलेलं आहे राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत. ती कसली तयारी आहे त्यावरती आपण नंतर बोलूया, पण आज जे याचिका करते आहेत राज्य सरकारबरोबर विनोद पाटील ते काय म्हणतायत ते बघूया.
सुप्रीम कोर्टामध्ये ज्या निर्णयाची प्रतीक्षा होती त्याची सुनावणी आता संपलेली आहे. मला विश्वास आहे, मला विश्वास असण्याचे तीन कारण आहेत. एक, पहिला जो मुद्दा सुप्रीम कोर्टाने ज्याच्यावर आरक्षण रद्द केलं त्याच्यामध्ये होता की राज्याला अधिकार आहे का केंद्राला अधिकार आहे, तर हो राज्याला अधिकार आहे असा कायदा माननीय संसदेने केलेला आहे. दुसरा मुद्दा होता पन्नास टक्के मर्यादाचा, तर माननीय सुप्रीम कोर्टाने स्वतः ई डब्ल्यू एस आरक्षणामध्ये दहा टक्केची ओलांडलेली मर्यादा मान्य केलेली आहे. आणि तिसरा मुद्दा आहे मराठा समाज मागासलेला आहे का. अनेक उदाहरणं आहे मराठा समाज मागास असण्याचे. आम्ही स्वतः जनावरांसोबत गाईच्या गोट्यात झोपतो, याच्यापेक्षा मराठा समाज मागासलेलं उदाहरण असू शकत नाही. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे जी सुनावणी संपली या सुनावणीमध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण परत एकदा न्यायालय लागू करेल. आणि प्रश्न असा आहे की मराठा समाजाने आता समजून घेतलेलं आहे की राज्य सरकार असेल, राज्याचे विरोधी पक्ष असेल, या दोघांनी जे पाऊल उचललं आहे आणि त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देत असताना आम्ही कोणालाही धक्का लावणार नाही, याचा अर्थ की ते नवीन कायदा करणार आहे. मग दोन वेळेस जो कायदा झाला, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केला तो टिकला नाही, फडणवीस साहेबांनी केला तो मुंबई हायकोर्टात टिकला.
सुप्रीम कोर्टात टिकला नाही, मग परत मराठा समाज कमजोर कायदा घेईल का? त्यामुळे न्यायालयाने स्पष्टता करावी, न्यायालयाने ठरवून द्यावं की सरकारने काय करावं, ही माझी अपेक्षा आहे. परत एकदा समाजाची फसवणूक होऊ नये, कारण माझ्या सकट सगळ्या समाजाची एकच अपेक्षा होती, इच्छा आहे की मराठा समाजाला कुणबीमधून ओबीसीतून आरक्षण मिळावं. परंतु दुर्दैवाने सरकारने भूमिका स्पष्ट केली आहे. कालपासून सर्वेक्षण सुरू झाले, हे सर्वेक्षण नवीन कायद्यासाठी आहे, त्यामुळे सरकार स्वतंत्रच देणार आहे, तर त्यामुळे न्यायालयातून आम्ही का शिक्कामोर्तब करून घ्यावं नाही, यासाठी न्यायालयीन लढाई आम्ही लढतोय. आणि मला विश्वास आहे कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण सुप्रीम कोर्ट आम्हाला देईल. आणि सुप्रीम कोर्टाने जे भाष्य केलं, सुप्रीम कोर्टात जे सांगेल हे जगात कुठेही चॅलेंज होणार नाही, भारतात कोणत्याही न्यायालयात जाऊ शकत नाही. म्हणून सुप्रीम कोर्टाचं महत्त्व आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे माझं समाजाचं लक्ष आहे.
सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे लक्ष आहे सगळ्यांचं, संपूर्ण देशाचं लक्ष असं म्हटलं तरी चालेल, कारण हा मोठा विषय आहे. मनोज जरांगे आज पत्रकारांशी पुण्यामध्ये बोलले, त्यांनी देखील हाच मुद्दा, त्यांना पत्रकारांनी विचारलं की क्युरेटिव्ह पिटिशन दाखल आहे, मग तुम्ही ओबीसीमध्ये आरक्षणाची मागणी का करताय? त्यावेळी जरांगेंनी सांगितलं की क्युरेटिव्ह पिटिशन ही फेटाळली जाण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी सरकारकडे प्लॅन काय हे जरांगे देखील विचारतायत. सरकार कुठल्या बेसवर आश्वासनं देत आहे आणि म्हणून ओबीसीमधनं आम्हाला आरक्षण पाहिजे, ही आमची भूमिका आहे. एकूणच सरकारपुढे काही पर्याय दिसतोय?
manoj jarange patil हे असं व्यक्तिमत्व आहे ना की या व्यक्तिमत्वानं हे मराठा समाजाला ठासून सांगितलं आणि एक प्रकारे ज्या पद्धतीचा वाढता प्रतिसाद मनोज जरांगे पाटलांना मराठा समाजाचा मिळतोय आज रस्त्यावरती, त्यावरनं ही बाब मराठा समाजाला पटलेली सुद्धा दिसते. म्हणजे ठीक आहे की हा आशावाद आहे विनोद पाटील जे याचिका करतायत आणि राज्य सरकारचा की क्युरेटिव्ह पिटिशनमधून काही मार्ग निघेल, पण जर का अंदर की बात सांगायची झाली, आतली बातमी आता विदिन न्यूज अँड व्ह्यूज जर का सांगायची झाली तर ही आहे की राज्य सरकारला सुद्धा हे कळतंय की क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये पॉईंट वन पर्सेंट फक्त चान्सेस आहेत की एस सी बी सी बारा तेरा टक्के आरक्षण जे राज्य सरकारने लागू केलं दोन हजार अठरामध्ये, त्या खटल्याची पुन्हा सुनावणी खुल्या पद्धतीनं होऊन पुन्हा युक्तिवाद घेऊन त्यावरती सुप्रीम कोर्ट फेर विचार करेल. पॉईंट वन वन म्हणजे पॉईंट झिरो झिरो वन एवढं मी म्हणेन. आणि ही बाब मनोज जरांगे पाटीलांना आधीच कळलेली दिसते आणि ते म्हणतात हे जे आरक्षण आहे एस सी बी सीचं बारा तेरा टक्के हे राज्य सरकारच्या अखत्यारीतलं आहे. म्हणजे राज्याच्या शिक्षण संस्थांमध्ये बारा टक्के आरक्षण सवलती वगैरे फीच्या, आणि नोकरीमध्ये तेरा टक्के आरक्षण नोकर भरतीमध्ये. म्हणून manoj jarange patil हे म्हणतायत की आम्ही मूळचे कुणबी आहोत, आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण द्या, जेणेकरून ते मराठा समाजाला राजकीय आरक्षण आहे. लक्षात घ्या, कुणबी प्रमाणपत्र मिळालं की ते सामाजिक बरोबर राजकीय आरक्षण मिळतं, जे ऑलरेडी मा पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण होतं. म्हणजे ओबीसींची जी टक्केवारी आहे एकोणीस टक्के, त्यामध्ये ते घुसले जातात. मनोज जरांगे पाटलांनी ही बाब ज्या पद्धतीनं रेटून धरलेली आणि राज्य सरकारनं सुद्धा प्रतिसाद देताना न्यायमूर्ती संदीप शिंदेची समिती, त्यानंतर ती आठ जिल्ह्यापुरती व्याप्ती होती, ती राज्यभर छत्तीस जिल्हे करणं आणि चौपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्यावरती manoj jarange patil तेच धरून बसणे. कारण मनोज जरांगे पाटलांची मागणी पा काय खूप इंटरेस्टिंग होती. ते म्हणले ओबीसी मधूनच मराठा समाजाची ओबीसी मधूनच मराठा समाजातील सर्वांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, ही त्यांची मागणी आहे. आणि त्यावर ते काय म्हणतायत की सगळे सोयऱ्यांचं काय झालं, येऊन जाऊन सगळे सोयऱ्यांचं काय झालं, हा प्रश्न जो विचारतायत manoj jarange patil शिंदे सरकारला, असं आहे की जे लेखी आश्वासन शिंदे सरकारकडनं मनोज जरांगे पाटलांना दिलं गेलं होतं त्यामध्ये सगळे सोयरे हा शब्द अनावधानानं म्हणा, जाणीवपूर्वक म्हणा, चुकून म्हणा, जे काय म्हणा तो आहे. आणि ते काय म्हणतायत, ज्यांची कुणबी म्हणून नोंद आहे, मनोज जरांगे पाटलांची मागणी बघा कशी आहे, ज्यांची कुणबी म्हणून नोंद आहे किंवा सापडेल त्यांच्या पूर्ण कुटुंबाला, नातेवाईकांना प्रमाणपत्र द्यायचे, कुणबी प्रमाणपत्र, तसंच सगळे सोयऱ्यांनाही, मी मागेही सांगितलं, तसंच सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र द्यायचं आश्वासन सरकारकडून आम्हाला देण्यात आले आहे. manoj jarange patil त्या सगळे सोयऱ्यावरच अडकून पडलेले आहेत की कुणबी नोंद सापडली त्याच्या पूर्ण कुटुंबाला, त्याच्या नातेवाईकांना, एवढंच नाही तर सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र द्यायचं लेखी आश्वासन आम्हाला मिळालंय. आता सगळे आणि सोयरे हे दोन पार्ट आहेत, कायद्यानं ते एक नाही आहेत. सगळे म्हणजे असं आहे की माझे, माझा बाप, माझी आई, माझा चुलता, माझ्याकडचं, आणि सोयरे म्हणजे माझी जी बायको असेल तर तिचे जे आई वडील, जे माझे सासू सासरे आहेत ते माझे सोयरे. पण जर का माझी बायको ही समजा कुणबी असेल म्हणून मग तिचे सोयरे म्हणजे तिच्या वडिलाकडचे माझ्या आई वडील होतात तिचे सासू सासरे, तर मी मराठा आहे, पण मग तुम्ही असं नाही म्हणा तुझी बायको कुणबी आहे तर तू पण कुणबी नाही, तुझे आई वडील पण कुणबी नाही. सगळे सोयरे कायद्याने एक येत नाहीत, सगळे इकडे राहतात, सगळ्यांना एक करता येतं. जे माझ्याकडे सापडलं ते माझ्या आईवडिलांकडे सापडेल किंवा माझ्या बायकोकडे सापडेल ते तिच्या आईवडिलांकडनं माझ्या सासू सासऱ्यांकडे सापडेल, पण सगळे सोयरे सगळे एक करा असं होत नाही. म्हणजे जाधव हुंबाड पाटील एक असं नाही. आता इथं तर दोघंही मराठी आहेत तेव्हा तो काही प्रश्नच नाही आहे. मनोज जरांगे पाटलांनी तीच बाब हेरलेली आहे की सगळे सोयरे पण पाहिजे, कुणबी नोंद सापडली की पण तसं पाहिजे. आणि हा वाद आता झालेला आहे. मला जे दिसतंय क्युरेटिव्ह पिटिशनमधून फार नगण्य शक्यता आहे की पुन्हा केस रिओपन होण्याची. पण राज्य सरकारची जी तयारी चालली आणि ती जी शक्यता व्यक्त केलेली आहे, जो एक आशावाद व्यक्त झालेला आहे याचिकाकर्ते विनोद पाटील यांच्या बोलण्यातून, त्यामध्ये तथ्य आहे. म्हणजे आत्ता जे तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी सध्या राज्यभर जे सर्वेक्षण चाललेलं आहे राज्य मागासवर्ग आयोगाकडनं, ते काय चाललेलं आहे की जिथं जिथं म्हणून कुणबी नोंदी सापडतील किंवा तिथं वंशावळी जुळतायत का ते बघणे आणि नव्यानं सर्वेक्षण करणे, नव्यानं डेटा तयार करणे, नव्यानं इम्पिरिकल डेटा मागवणे आणि त्यानुसार एखादा अहवाल राज्य मागासवर्ग तातडीनं तयार करून नव्यानं काही राज्य सरकारकडे देत आहे आणि राज्य सरकार विशेष अधिवेशन बोलावून जे सव्वीस फेब्रुवारीला लेखानुदान अधिवेशन आहे निवडणुकांच्या आधी, लोकसभा निवडणुकांच्या आधी, तर त्यामध्येच मराठा समाजासाठी नवा कायदा आणतं का? पण मग आधी सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशनच्या या सुनावणीमध्ये, या निकालामध्ये राज्य सरकारचं जे एस सी बी सी बारा तेरा टक्के आहे ते फेटाळलं पाहिजे. ते फेटाळलं समजा तर मग राज्य सरकार नवा कायदा आणतं का आणि त्या नव्या कायद्याला पुन्हा सुप्रीम कोर्ट मान्यता देईल का? जसं विनोद पाटील म्हणाले की सुप्रीम कोर्टानं निर्देश द्यावे की तुम्हाला कशा पद्धतीचं सर्वेक्षण करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे की जेणेकरून आम्ही त्यावरती शिक्कामोर्तब करू. तशी शक्यता आहे का? मला वाटत नाही. म्हणजे राज्य सरकार जर का नवा कायदा करत असेल त्यासाठी आता युद्ध पातळीवरती राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून नवं सर्वेक्षण घडून नवा अहवाल घेऊ पाहत असेल तर तिथे पुन्हा त्याला हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात चॅलेंज होणार आहे. गुणरत्न सदावर्ते असतील किंवा त्यांची पत्नी ज्या याचिका करतायत, आव्हान याचिका त्यांनी दाखल केलेली आहे, त्या जयश्री पाटील बसलेल्या आहेत की नवा कायदा आला की त्या विरोधात हायकोर्ट आणि नंतर सुप्रीम कोर्ट. तेव्हा हा जो कोर्टाचा फेरा आहे हा कसा संपेल? आणि म्हणून मग manoj jarange patil म्हणतायत आत्ता जी बस चालली आहे ना ओबीसींची त्याचमध्ये आम्हाला बसवा. म्हणजे आता राज्यातल्या आरक्षणाची टक्केवारी फक्त अर्ध्या मिनिटात सांगतो आणि संपवतो. आता सध्या राज्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे, प्लस ई डब्ल्यू एस दहा टक्के जे आहे ते वरून आहे केंद्र सरकारचं. तर आपण आता राज्यातलं जे सामाजिक आरक्षण, जे राजकीय आरक्षण आहे त्याचा विचार केला तर ओबीसी एकोणीस टक्के, पण त्या ओबीसीच्याच ॲम्बिटमध्ये ज्या विमुक्त जाती आहेत त्यांना तीन टक्के, जे एन टी बी अडीच टक्के आणि प्लस एन टी सी धनगर साडेतीन टक्के, एन टी डी दोन टक्के असे म्हणून तीस टक्के होतात. पण यामध्ये दोन टक्के स्पेशल बॅकवर्ड कॅटेगरी, विशेष मागास प्रवर्ग दोन टक्के हे फ्लोटिंग आहे, जे नोकरीसाठी आहे, शिक्षणात नाही आहे. म्हणजे तीस टक्के हा टोटल ओबीसीची कक्षा आहे, ॲम्बिट आहे. त्यामध्ये एकोणीस टक्के जेन्युन ओबीसी, माळी, कुणबी वगैरे. तर या एकोणीस टक्क्यांमध्ये आम्हाला घ्या अशी मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे. आणि मग उरलेले वीस टक्के कोणते? तर अनुसूचित जातीचे तेरा टक्के एस सीचे आणि अनुसूचित जमातीचे सात टक्के, असे वीस टक्के ते एस सी एस टीचे आहेत. उरलेले तीस टक्के आणि वर दोन विशेष मागास प्रवर्गाचे दोन टक्के म्हणजे बत्तीस टक्के. दोन टक्के सोडून द्या, ते नोकरीत आहे, फ्लोटिंग आहे. पण तीस टक्के जे आहे ते पूर्ण ओबीसी मध्ये आहे, ज्यामध्ये O B C, V J, N T B, N T C, N T D V J, N T B, N T C, N T D सोडून द्या, ओबीसी एकोणीस टक्क्यांमध्ये आम्हाला घ्या, कुणबी प्रमाणपत्र द्या, ही मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्याच्याशी राज्य सरकार कसं टॅकल करेल याचं उत्तर मला सापडत नाही. राज्य सरकारनं उद्या नवा कायदा जरी मराठा आरक्षणासाठी क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये समजा राज्य सरकारला चपराक बसली किंवा राज्य सरकारच्या विरोधात निर्णय गेला आणि नवा कायदा आणतो म्हटलं विशेष अधिवेशन घेऊन, तर त्या नव्या कायद्यामध्ये पुन्हा त्याला हायकोर्टामध्ये आव्हान दिलं जाईल नाही कशावरनं? किंवा तो जो नवा कायदा आहे, manoj jarange patil आणि बहुतेक मराठा समाजाची जी मागणी दिसते की मराठा कुणबी एकच आहेत म्हणून आम्हाला कुणबी म्हणूनच आत्ताच सध्याच्या एक्झिस्टिंग ओबीसी कोट्यामध्ये एकोणीस टक्क्याच्या द्या, आणि त्याला ओबीसीकडनं प्रचंड विरोध होतो आहे. छगन भुजबळ असतील, बबनराव तायवाडे असतील, अनेक ओबीसी संघटनांचे नेते त्याला विरोध करतात, ओबीसी समाज विरोध करतोय. तेव्हा आता हा पेच निर्माण झालाय आणि सरकार हतबल झालेलं दिसतंय.
सरकार हतबल झालेलं दिसतंय, म्हणूनच जरांगेंनी सरकारला घेरलंय का, यावर आम्ही तुमच्या महायुद्ध या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. तेव्हा तुम्ही ashish jadhao यांच्यासोबत तो कार्यक्रम नक्की बघा आणि अशा सगळ्या विश्लेषणासाठी आणि अपडेट्ससाठी Lokmat डॉट कॉम फॉलो करत राहा, पाहत राहा Lokmat डॉट कॉम.